कसा छळ होतो हा दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आमच्या मंडळाने केलेला आहे. तरी माझं या नवीन पिढीला या कार्यक्रमाच्या माध्यमातून अपील आहे, आपण श्रावण बाळाची गोष्ट पाहिली असेल तर त्याप्रमाणे आपण आपल्या आईवडिलांना देव समजून त्यांची सेवा करावी ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
BIMA COMPLEX सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. नमस्कार मंडळी. माणूस म्हणून जगताना निव्वळ श्वास घेणं हे महत्त्वाचं नाहीये, तर प्रेमभावना, त्याग आणि संस्कार यांना अनुसरून माणसानं आपलं आयुष्य जगलं पाहिजे. प्रत्येक नातं जपताना ते घट्ट ठेवणारा संयमी संवाद घडला पाहिजे. असे न झाल्यास प्रेमाच्या जागी द्वेष जन्मास येतो आणि माणूसपणाला गालबोट लावून जातो. आणि जर प्रेमभावना आणि संस्कार, संयमी संवाद यांची साथ लाभली तर माणूसपण एखाद्याला बहरलेल्या बागेसारखं दिसतं. अशाच आशयाचं एक छोटंसं नाटक आम्ही सादर करीत आहोत. सादर करतोय संस्काराची श्रीमंती.
जन्म मिळाला माणसाचा कैसा जगावा, उधळण व्हावी मायेची प्रेमाचा ओलावा. संस्काराचा भाव करतो प्रतारणा नात्याची, युगायुगाची कथा सांगते रीत ही नीतीची बाजी. जी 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 हा. माय बापच प्रेम निराळ साऱ्या जगात, अग माय बापच प्रेम निराळ साऱ्या जगात. दरवळ ही सुखाची गरीबाच्या झोपडीत वजी जी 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 जी.
संवादाला कुणीच नसता मुक्या होई भावना, संवादाला कुणीच नसता मुक्या होई भावना. जीव एकटा झुरतो करतो स्वतःची अवहेलना. जी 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 जी.
बाळ आलं नाही अजून.
घरचं सगळं बघून आपलंही त्याला बघावं लागते. येईल इतक्यात.
नाही, पण आज जरा जास्तच उशीर झाल्यासारखं वाटतंय.
अगं आता तो लहान राहिला नाही, किती काळजी करशील? हा.
आपल्या बाळाची काळजी आपण नाही तर कोण करणार?
आई.
बाळ, उशीर केलास रे आज.
आज थोडं कामच होतं. मी आपल्यासाठी पटकन काहीतरी खायला करतो.
अरे, थकून आला असशील बाळ.
नाही आई, होईल इतक्यात. आई, तुला चाफ्याची फुलं आवडतात ना? ही बघ, मी खास शोधून आणली आहे तुझ्यासाठी.
संवादाने उलगडा होतो अनेक सवालांचा, बहरून जातो प्रेमाने हो मळा हा नात्यांचा हा. आई बापाच्या डोळ्यांची तो नजर लेख झाला, मातृपितृभक्तीचं प्रतीक हे श्रावण बाळाला वजीर हा जी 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 जी.
बाबा, बाबा बघा, मला ट्रॉफी मिळाली. अहो बाबा बघा ना. हो बाबा, मला ट्रॉफी मिळाली आहे आज. बाबा.
किती फोन करायचे तुला? Why are you not picking up my call? माझे फोन का नाही उचलत आहेस तू?
काय म्हणून उचलू? एवढे शहरातले मातब्बर लोक तिथे असताना तू माझा अपमान केलास.
कसला अपमान? आज जे तुला मोठे दिसतायत ना, ती सगळी लोक माझ्यामुळे करोडपती झाली आहेत. माझ्या हाताखालची आहेत ती.
कोणीही असतील पण तू त्यांच्यासमोर माझा अपमान करणार?
अरे पण हा सगळा अट्टहास तुमच्यासाठीच चाललाय ना. हे करोडोंचे बिझनेस मी उभा करतोय ते कुणासाठी? तुमच्यासाठीच ना. आणि या बिझनेसमध्ये थोडासा हातभार लागावा म्हणून तुला बिझनेस पार्टीला घेऊन जातो, पण तू कुठेच नेण्याच्या लायकीची नाहीयेस.
माझी लायकी काढतोयस? तुझा बिझनेस आणि बिझनेस पार्ट्यात तुलाच लखला. मी सक्षम आहे माझ्या पायावर उभी राहायला.
करुणा, करुणा, एक मिनिट थांब. सगळं काही उभी आहेस ना, हे सगळं फक्त आणि फक्त माझ्यामुळे. करोडो रुपये खर्च केलेत मी तुझ्या आई वडिलांसाठी, तुझ्या भावासाठी, तुझ्या बहिणीसाठी, सगळ्यांसाठी.
प्रत्येक वेळी हे मी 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 करत असतो ना, त्या मी मध्ये माझा सुद्धा वाटा आहे हे विसरू नकोस.
माझाही कुठे वाटा नाही. मी स्वतःच्या पायावर हे विश्व उभं केलंय. तू सांगण्याची गरज नाही, समजलंस ना?
नात्यांमधली कडवट करते ठार भावनाना, नात्यांमधली कडवट करते ठार भावनाना, अन शब्दांचे ते वार छळती कोवळ्या जीवाला जिरहा जी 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 जी.
अगं तुझ्या मनात जे चाललंय तेच माझ्या मनात चाललंय बघ. खूप दिवसापासून इच्छा आहे तीर्थयात्रेला जावं, तीर्थयात्रेला जावं, पण
अहो जावं हे खरंय, पण आपण पडलो असे अंध. आपला मुलगा आपल्याला सांभाळतोय, त्याच्या खांद्यावर तरी किती वज देणार?
ते तुझं सगळं खरं आहे ग, पण पांडुरंगाच्या चरणी माथा ठेवल्याशिवाय मनाला समाधानच मिळणार नाही. वाटतं एकदा बोलून बघावं श्रावण बाळाला.
नको नको, अहो आपल्याला जर त्याला नेता नाही ना आलं तर आयुष्यभर त्याच्या मनाला खंत राहील.
माय बापाची इच्छा ऐकून का हुरमनी माजले, काय करावं कसं करावं पेचान घेरले. कर्तव्याशी ठेवून निष्ठा ध्येय मनी रुजवले. जी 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 हा. कर्तव्याची गोडी तयाला बाळ ते निष्ठावान, कर्तव्याची गोडी तयाला बाळ ते निष्ठावान. आई बापाला समजून तीर्थ केला त्यान सन्मान. जी जी.
या कागदांवर सह्या करा.
अमेय, मी तुला हजारदा सांगितलंय की ती जमीन मी तुला विकू देणार नाही आणि तुझ्या नावावरही करणार नाही.
तुम्ही म्हणताय ना ही करोडोची प्रॉपर्टी माझ्यासाठी कमावली आहे, मग काय काय प्रॉब्लेम काय माझ्या नावावर करायला?
अरे, आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या प्रॉपर्टी तू विकून खाल्ल्यास आणि सगळंच तर तुझ्या नावावर केलंय. हे घर दार सगळंच. ही उरली सुरली प्रॉपर्टी जपण्याचा प्रयत्न करतोय ना, तोही तुझ्या भविष्यासाठीच.
तू ह्यावर सह्या करणार आहेस की नाही?
नाम नाम घेई मानव देह आला जन्माला, संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी.
अमेय, अरे बाप आहे तुझा, कसा बोलतोयस?
बाप? अरे यांच्यासाठी आई, बाप, मुलगा, बहीण म्हणजे फक्त पैसा आहे, पैसा. आणि आई तू तू तरी मुलगा म्हणून कधी कवटाळलायस मला? तुम्हाला यावर सह्या करायच्या नसतील तर या घरातून निघायचं. हे घर माझ्या नावावर आहे. निघायचं इथून.
तुम्ही म्हणसान घरदार इट सर्वत्र रात सार. माणूस मेल्यावर याच गावा बाहेर घर. तुम्ही म्हणसान पैसा आडका इट सर्वत्र रात बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून.
हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी.
आई, बाबा, चला आपल्याला निघायचंय.
कुठे?
आपल्याला तीर्थयात्रेला जायचंय.
तीर्थयात्रेला?
हो.
अरे बाळ, पण तीर्थयात्रेचं तर आम्ही बोलत होतो आणि तुला कसं?
अरे बाळा, पण जायचं कसं?
तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळी व्यवस्था केलेली आहे.
अंध गरीब ते माय बाप तरी कावड खांद्याला, श्रेष्ठ तयांचे विचारू भारी श्रावण बाळाला. काळ बदलला, साल बदलले, बदलून गेली पिढी, संस्काराच्या श्रीमंतीची लागो मनाला गोडी.
करुणा, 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 काय होतंय तुला? थांब, मी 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 अमेयला बोलवतो. अमेय, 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 अरे दार उघड अमेय. हे बघ, तुझ्या आई कशी करते बघ. अमेय, अमेय, अमेय बाळा, तुझ्या आईला चक्कर आली आहे बघ. तिला तिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल रे. चल लवकर.
तुम्ही कागदावर सह्या करणार ना?
अरे बाळा, तू तू म्हणशील तिकडे सह्या करायला तयार होतो मी, पण पण पहिलं तिला तिला हॉस्पिटलला नेऊयात रे, प्लीज चल. करुणा, करुणा, हे बघ, हे अमेय आलाय बघ. चल चल हॉस्पिटलला जाऊयात. करुणा, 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 उठ करुणा.
पोर सून हे तुमच्या मागचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतील खांद्यावर. तुम्ही माणसान घोडेन हाती, याची क्षणात होईन माती. रावण गेला लंका जळाली, अशीच आपली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी.
नमस्कार मंडळी. आजच्या या आधुनिक काळात जर आपल्याला श्रावण बाळासारखी आई वडिलांवर मनापासून प्रेम करणारी मुलं घडवायची असतील तर फक्त शिक्षणच देऊन भागणार नाही, संस्कारही तितकेच आवश्यक आहे. होय, आपण आपल्या मुलांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी अहोरात्र झटत असतो, पण या धावपळीत त्यांना वेळ देणं, त्यांच्याशी मन मोकळा संवाद साधणं, त्यांच्या छोट्या छोट्या इच्छा जाणून घेणं हे आपण विसरतो. आपली मुलं आपल्याला पाहून मोठी होत असतात, त्यामुळे सर्वात जास्तीची जबाबदारी आपली अर्थात आई वडिलांची असते. नवीन पिढी घडवताना त्यांना भौतिक सुखाची चव लागण्यापेक्षा संस्कारांची गोडी लागली पाहिजे, कारण संस्कार असतील तरच नाती जपली जातील, संस्कार असतील तरच प्रेमाचा ओलावा टिकून राहील. आपल्या मुलांनी मोठं होताना आपल्या त्यागावर, आपल्या संस्कारांवर, आपल्या प्रेमावर गर्व करावा, हीच खरी अपेक्षा. धन्यवाद.
प्रेम भावना नित्य असावी मनात माणुसकीही, जपूया नाते मिळून सारे हीच हो विनंती. जपूया नाते मिळून सारे हीच हो विनंती. जपूया नाते मिळून सारे हीच हो विनंती. जी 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 हा.
BIMA COMPLEX सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कार्यकारी समिती 2022-2025. अध्यक्ष.